कमिटीकडे द्या की हे लोक ओळखतात की वस्तीत, आपल्या वार्डात किंवा आपल्या प्रभागात कोण इमानदार आहे किंवा कोण लढत देऊ शकतो, कोण ॲपेबल आहे. परंतु त्याची आम्हाला न ऐकता जसं आम्ही प्रभारींना सांगितलं की ए बी फॉर्म नागपूर शहराकडे आले पाहिजे, एवढी डिमांड केल्याबद्दल म्हणजे एक प्रकारचा तो न्याय मागण्याचा आमचा हेतू होता की सशक्त उमेदवार आम्ही दिले पाहिजे. तर ते ए बी फॉर्म का मागितले, तुम्ही अशी मागणी का करता, त्यामुळे आम्हाला पक्षातून दूर करण्यात आलं. दूर करा आणि आमचे राजीनामे स्वीकृत सध्या करण्यात आले, परंतु आम्हाला न्याय मिळू शकला नाही. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व कार्यकर्ते आहोत, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला वाटलं या पक्षातच आम्ही लोकशाही पाहत नाही. हे प्रकाश आंबेडकर साहेबांनी ज्याच्यावर जिम्मेदारी दिली तो नुसते पैसे कमवण्याचे काम करतो आणि फायदा बीजेपीला पोहोचवतो किंवा मनुवादी पार्ट्यांना पोहोचवतो. त्यामुळे अतिशय नागपूर शहरातील इमानदार कार्यकर्ते, पदाधिकारी यांना अतिशय त्रास सहन व्हायला. आम्ही उत्तरही देऊ शकत नाही आमच्या कार्यकर्त्यांना, तेव्हा तुम्हाला ते वेगळे का ठेवतात, तुमची का ऐकले जात नाही, तुम्ही शहर अध्यक्ष आहात, तुम्ही मध्यचे अध्यक्ष आहात, तुम्ही उत्तरचे अध्यक्ष आहात, तरी पण तुमचं काहीच ऐकलं जात नाही. आणि म्हणून तुम्हाला तुम्हाला सर्वांना बाहेरचा रस्ता दाखवला, आमचे राजीनामे स्वीकृत झाले. परंतु कसं आहे, आता बेचाळीस वर्ष काम केल्यानंतरही माणूस असा असतो स्वस्थ बसत नाही. फुले शाहू आंबेडकरी चळवळ ही कधीच संपत नाही. म्हणून आम्ही सुद्धा फुले शाहू आंबेडकर चळवळीचा एक हिस्सा आहोत. खैरलांजी पासून ते महाबोधी महाविहार भंते सुरेश ससाई यांच्यासोबतही अकरा वर्ष काम केलं. त्या आंदोलनामध्ये दिल्ली असो किंवा पटनाचा पटना असो बिहारचा, तिथे जेलभरो असो किंवा अनेक भारतात आम्ही आंदोलन केले. आम्ही कार्यकर्ते चळवळीमध्ये राबलो, परंतु आज राबलेल्या कार्यकर्त्यांची कोणतीही गोष्ट इथे आमच्या पक्षात ऐकून घेतली जात नाही आणि कोणताही अधिकार देत नाही. आम्हा जर आम्ही आमच्या पाच वर्ष काम केलं नागपूर शहरात, एखादा कार्यकर्ता, अनेक कार्यकर्त्यांची ओळख निर्माण होते, किती कोण काय काम करतो आम्हाला माहीत असते, मग त्याला तिकीट न देता आपल्या मर्जीने तुम्ही वरून आणून देता, इकडून तिकडून सेटिंग करून पैशांनी आपला उमेदवार बसवता, त्यामुळे सुद्धा पक्षाचं खूप नुकसान होते आणि इमानदार स्वाभिमानी कार्यकर्ते नाराज होतात. म्हणून आम्ही तुम्ही केलेल्या ह्या सर्व या प्रकरणामुळे आम्ही सर्व लोक आज वंचित बहुजन आघाडीचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी स्वीकृत सुद्धा केला आहे. सध्याच्या परिस्थितीत आम्ही या नागपूर शहरामध्ये सम्राट अशोक धम्मसेना म्हणून एक सामाजिक संस्थेची स्थापना करणार. राजकीय हेतू आमचा सध्या नाही. आम्ही सर्व लोकांना संघटित करून की आपल्याला कोणत्या पक्षाला मदत करायची आहे, कोणता उमेदवार हा फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या बाजूने आहे किंवा संविधानाला मानणारा आहे, संविधानावर घात झाला तर त्याचा विरोध करणार आहे, हे सर्व आम्ही एक हप्त्यानंतर याची एक मीटिंग घेऊन सर्व कार्यकर्त्यांची ते ठरवणार आहोत. आणि मग आपला राजकीय प्रवास आता सामाजिक संस्था, सामाजिक संघटन म्हणजे सम्राट अशोक धम्मसेना या संस्थेची आम्ही स्थापना करणार. आणि आपली जी चळवळ आहे, फुले शाहू आंबेडकर चळवळ आहे, ते आम्ही त्या चळवळीत काम करून करत करत राहू, नेहमी करत राहू. बेचाळीस वर्षापासून करतो, आताही करू. परंतु वंचितला आम्ही आता सोडलं, कारण की ऐकून घेत नाही, इथे कोणताही तुम्हाला अधिकार नाही. आणि इथे फक्त स्वार्थासाठी नेमलेले लोक प्रभारी म्हणून येतात आणि आपला कमावून वमवून निघून निघून जातात. आपले उमेदवार सेटिंग केलेले इथे देतात आणि त्यामुळे ते सेटिंग केलेले उमेदवार अतिशय कमी मतदान घेतात आणि याच्या समाजात दुष्परिणाम होतो, वंचितचं नाव खराब होते, ते त्यांच्या लक्षात आलं नाही. आम्ही आणा लक्षात.